आभाळाच्या कक्षा रुंदावल्या की पंखांचे बळ आपोआप वाढते आणि आपणच अधिक उंच उंच जाऊन गरुडाच्या राज्यात प्रवेश करतो. पण जिद्द जरी गरुडाची असली तरी संस्कारांचे आणि जबाबदारीचे पाय मात्र जमिनीवर घट्ट रोवून ठेवायचे असतात, कारण गरुडाला देखील उदरनिर्वाहासाठी एक छलांग जमिनीवर घ्यावीच लागते. परंतु कर्तव्य, जबाबदारी, स्वतःवरील निष्ठा आणि देवावरील असलेला विश्वास माणसाला चार लोकी सुखी, समाधानी आणि संस्कारी ठेवत असतो. असेच केवळ उंचावरून हिमालयसुद्धा एखादी टेकडी वाटावा अशा विचारांनी आभाळाच्या उंचीचे, संस्कारांनी समुद्राच्या खोलीचे बहुआयामी अवलिया म्हणजेच अण्णा उर्फ पंढरीनाथ शंकर चिंचोरे. दिनांक 22 डिसेंबर 1942 रोजी मौजे डांग सौंदाणे येथे अण्णांचा जन्म झाला. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. सर्वात ज्येष्ठ म्हणजे अण्णाच. अण्णांचे वडील अतिशय कष्टाळू आणि निष्ठावान व्यक्तिमत्व. सत्य, प्रामाणिकपणा आणि त्याला असलेली कष्टाची जोड ही आयुष्य जगण्याची गुरुकिल्ली त्यांनी आपल्या पाचही मुलांना दिली होती. त्यामुळेच घरची थोडीफार असलेली शेती आणि छोटेखानी असलेलं किराणा दुकान हेच या कुटुंबाचं जगण्याचं उदरनिर्वाहाचं साधन होतं. त्यामुळे अर्ध्यावरच शिक्षण सोडून अण्णाही वडिलांच्या सोबत उभे राहिले आणि जगण्याचा अतिशय खडतर आणि कष्टमय प्रवासाला हातभार लावला. कामासाठी अण्णा कळवण ते नाशिक असा कधी पायी तर कधी बैलगाडीवर प्रवास करायचे. लहानपणापासूनच कष्टाचा आणि व्यवहारज्ञानाचा धगधगता अग्निकुंड समोर आल्याने अण्णांनी डोळे झाकून उडी घेतली आणि आपल्या कष्टाळू वृत्तीने, बुद्धिचातुर्याने त्यांनी अनेकांची मने जिंकली. 1961 साली अंबासन येथील धनजी आबा गोविंद ततार यांची कन्या रुक्मिणी हिच्याशी अण्णांचा विवाह झाला आणि अण्णांच्या आयुष्याला सहचारिणीच्या रूपाने नवे बळ मिळाले. सहचारिणीच्या सहकार्याने अण्णाने व्यवसायात गती घेतली, समाजात आपली स्वतःची ओळख निर्माण केली आणि परमेश्वराच्या कृपेने अण्णांना 4 मुले झाली: सुनील, अनिल, गोटू आणि श्रीराम. अयोध्याच्या नगरातल्या 4 राजपुत्रांप्रमाणेच अण्णांच्या घरात अयोध्याचा वास होता. परंतु अयोध्येच्या राजाला पितृसुखाचा शाप होता. म्हणूनच पुत्रवियोगाने राजा दशरथाने प्राणाचा त्याग केला. पण अण्णांची अवस्था तशीच झाली होती. अण्णांचा मोठा मुलगा सुनील हा काही काळ डांग सौंदाणे व नंतर नाशिकमध्ये बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकरीस होता. अण्णांच्या योग्य मार्गदर्शनाने आणि संस्कारांनी सुनीलने आपले संपूर्ण आयुष्य सुखात घातले आणि सेवानिवृत्त झाले. तर अण्णांचा 2 नंबरचा मुलगा अनिल हा वकिली करीत होता. पण वडिलांनी शिकवले त्या तत्वांनुसार खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे करणे हे त्यांना कधी पटले नाही. म्हणून त्यांनी वकिली व्यवसाय सोडला व गावात येऊन ऑटोमोबाईलचा व्यवसाय आणि घरची शेती सांभाळून प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवला. अनिलला अण्णांप्रमाणेच अध्यात्माची गोडी होती. म्हणूनच महाराजांच्या कृपेने त्यांनी श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाने आपले कार्य केले. पण नियतीला त्यांची ही सेवा मान्य नव्हती. दिनांक 9 ऑक्टोबर 2012 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला.
3 नंबरचा मुलगा गोटू 8 वर्षाचा असतानाच तो हृदयविकाराच्या आजाराने ग्रस्त झाला. तेव्हा तर अण्णांची पायाखालची जमीनच सरकली. नाशिक, मुंबई येथे त्यांनी त्याच्या उपचारासाठी अतोनात प्रयत्न केले, पण अण्णांना गोटूला वाचवायला अपयश आले. अण्णांचा सर्वात लहान मुलगा श्रीराम. अण्णांची इच्छा होती की आपला गोटू औषधांच्या गैरसोयीमुळे गेला तसे कुणाची मुलं जाऊ नये म्हणून अण्णांनी श्रीरामाला फार्मसीला पाठवून 1993मध्ये डांग सौंदाणे येथे श्रीरामचे शिक्षण पूर्ण करून त्याला मेडिकल टाकून दिले. श्रीरामने मेडिकल व्यवसाय करीत असताना कुठल्याही प्रकारे पैशाचा मोह केला नाही. आजारपणात माणूस हतबल होतो ही समोरच्याची अडचण श्रीराम ओळखून होते, म्हणून त्यांनी अडल्या नडल्यांना, गोरगरिबांना मदत केली. त्यांचा नावलौकिक पंचक्रोशीत झाला. पण नियतीला त्यांची ही सेवा मान्य नसावी की काय म्हणून 26 जून 2016 रोजी श्रीरामाचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. आपल्या म्हातारपणीची काठी, आपल्या डोळ्यातलं खरं आभाळ आणि आपली पहाडासारखी भक्कम मुलं आपल्याच डोळ्यांसमोर एका पाठोपाठ एक जात राहिली. घर रिकामं होत गेलं. ह्या जखमांनी अण्णा वेळोवेळी घायाळ होत गेले. जखमांनी तरी किती दिवस मुक्काम करावा, पण पुत्रवियोगाच्या जखमा या जखमा नसतात, पण ते जिवंतपणे मृत्यू अनुभवण्याचे प्रायश्चित्त असते. अण्णा सदैव या प्रायश्चित्तातून जात राहिले, कारण त्यांना माहीत होतं मुलं गेली तरी त्यांच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या परिवाराला खरी आधाराची गरज आहे. म्हणून अण्णा डोळ्यातले अश्रू लपवून जगू लागले. आपल्या सुना नातवंडांना पुन्हा मोठ्या हिमतीने आणि जिद्दीने आधार देऊन मार्गदर्शन केले. नातवंडांचे शिक्षण पूर्ण केले आणि सर्व सुरळीत आणले. कारण अण्णा जरी 84 वर्षाचे होते तरी त्यांच्यातली ऊर्जा मात्र लहान मुलासारखी चपळ होती. त्यांचा दूरदृष्टीपणा आणि आईवडिलांची शिकवण अण्णांना नेहमी आगीतल्या निखाऱ्यासारखी तेवत होती. म्हणून तर सर्व नातवंडांचे अण्णा लाडके होते. सुनांना मुलीसारखे जपले. नातवंडांना उच्च विद्या विभूषित करून त्यांना स्वतंत्र ओळख दिली. अण्णांना एकूण 5 नातू व 1 नात असा मोठा गोतावळा आहे. मोठा नातू कपिल नोकरी करीत असताना त्याने अण्णांकडे व्यवसाय करण्याची इच्छा व्यक्त केली. अण्णांनी त्याला सहकार्य केले. आता कपिल त्याच्या व्यवसायात स्वतंत्र प्रतिभा घेऊन कार्यरत आहे. दुसरा नातू मकरंद हा अण्णांप्रमाणे चंचल आहे. त्यांनीही मेडिकल क्षेत्रात आपली स्वतःची अशी ओळख निर्माण केली आहे. श्रीराम गेल्यानंतर मेडिकल व्यवसाय पुन्हा सुरू राहावा म्हणून अण्णांनी आपला नातू निखिल यालाही फार्मसी करून मेडिकल व्यवसाय टाकून दिला. निखिल हा वडिलांप्रमाणेच दयाळू व सेवाभावी असल्याने ग्रामीण भागातील रुग्णांना तसेच गरिबांना औषधोपचार परवडले पाहिजे म्हणून त्यांनी जेनेरिक मेडिकल सुरू केले आहे. अण्णांनी आपली नात अरुंधतीला प्रोत्साहन देऊन डॉक्टर केले. आज अरुंधती तिच्या क्षेत्रात डॉक्टर म्हणून स्वतःची ओळख निर्माण करून सेवा देत आहे. स्वप्नील आणि अनिरुद्ध हे दोन्ही लहान नातू आज शिक्षण घेत आहे. तर अण्णांचा लाडका पंतू विहान, विहान म्हणजेच आपला नातू कल्पेशचा मुलगा. अण्णा नेहमी विहानच्या पाया पडत, कारण अण्णांना नेहमी विहानमध्ये शंकरबाबा दिसत. त्याला बघून अण्णा नेहमी म्हणायचे की आपला विहान हा कोणी देव माणूस आहे. याला बघितले की सर्व थकवा निघून जातो.
अण्णांचा लाडका व मायाळू स्वभाव असल्याने अण्णा सर्वांना हवेहवेसे वाटायचे. अण्णांनी त्यांच्या 84 वर्षाच्या कार्यकाळात जगण्याची लढाई लढत असताना अनेक धार्मिक कार्यही केले आहेत. खातखेडकर साहेब नोकरीनिमित्त डांगसौंदाणे येथे असताना त्यांच्या मार्गदर्शनाने अण्णांनी इंदोर येथील परमपूज्य नाना महाराज तराणेकर यांचा गुरुमंत्र घेऊन त्यांना गुरु केले. तसेच हरिभक्त परायण पोपट नाना महाराज कपालेश्वर यांचेही वेळोवेळी मार्गदर्शन घेतले. अण्णांनी न भूतो न भविष्यती असा श्रीमद भागवत सप्ताही केला. या सप्ताहात 7 दिवस अन्नदानाचे कार्य केले, तर आपले गुरु नाना महाराज तराणेकर यांचे नातू बाबा महाराज तराणेकर यांच्या उपस्थितीत आपल्या शेतात गोवर्धन यागसारखा महायज्ञ केला आणि आपल्या गुरूंची तुला देखील केली आणि संपूर्ण पंचक्रोशीतल्या नागरिकांना अन्नदानाचा लाभ दिला. आपली कुलदेवता असलेली पेडकाई माता इथल्या मंदिराजवळ यात्रेकरूंची राहण्याची आणि विसाव्याची सोय उपलब्ध व्हावी म्हणून 2 रूम बांधले.
कुलदेवतेच्या ठिकाणी ज्यावेळी खोल्या बांधल्या त्यावेळी कैलासवासी अण्णांना दिलीप नावाचा मुलगा तिथे भेटला. अण्णांचे आणि त्याचे काय नाते असावे माहीत नाही, परंतु त्यावेळी तो मुलगा म्हणाला की मला तुमच्याबरोबर घरी घेऊन चला. अण्णा त्याला त्यावेळी घरी घेऊन आले. या गोष्टीला 21 वर्ष झाली. आजही दिलीप अण्णांकडे आहे. अण्णांनी दिलीपवर अगदी पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम केले आणि दिलीपनेही आजपर्यंत अण्णांची निस्वार्थ अशी सेवा केली. अण्णांना शेवटचा खांदा देण्यापासून तर दिलीप वैकुंठ रथामध्ये धाय मोकलून रडत होता. अण्णांची 3 मुले देवाने हिरवून घेतले, परंतु दिलीपच्या नावाने एक मुलगाच कुलस्वामीनी पेडकाई मातेने पाठवला.
सार्वजनिकरित्या होणाऱ्या कपालेश्वर ते त्र्यंबकेश्वर पायी जाणाऱ्या दिंडीच्या वारकऱ्यांसाठी आपल्याकडे त्यांची जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून अण्णा नेहमी प्रयत्नशील असायचे. त्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायसुद्धा स्वखुशीने अण्णांची सेवा घ्यायचा. सोबतच फिरत्या नारळाचा कार्यक्रमासाठी देखील आपल्या शेतात संप्रदायाने सहमती दर्शवून कार्य पार पाडले आहे. अण्णांचे पहाडासारखे मन असल्याने ते मदतीसाठी आणि अन्नदानासाठी नेहमीच अग्रेसर आहे. मैं क्या लेके आया था जो मुझे लेके जाना है, खाली हाथ आया हूँ खाली हाथ जाना है, ही उक्ती अण्णांचा दानशूरपणा अधिक स्पष्ट करते. एवढे सगळे करून देखील अनेक मानपान घेतले तर अनेक ठिकाणी अपमानही सहन केले, पण आपल्या स्वाभिमानासाठी संघर्ष करीत राहिले.
अण्णांचे भाचे योगेश आबा 30 जून रोजी NDCC बँकेच्या सेवेतून सेवानिवृत्त झाले. सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये अण्णांना आपले अश्रू अनावर झाले व सगळ्या सभागृहाने तो क्षण बघितला.
एके दिवशी अण्णांच्या स्वप्नात संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे वंशज श्री क्षेत्र देहू येथे पाद्यपूजा करताना दिसले. त्या दिवसापासून अण्णांच्या मनात हुरहुर होती की लवकरात लवकर आपण हे कार्य पार पाडावे, म्हणून त्यांनी मंदिराचे विश्वस्त संजय काका मोरे महाराज यांच्याकडे पाद्यपूजनाची इच्छा व्यक्त केली. त्यांनीही अनुकूलता दर्शवली आणि तो सोहळा भव्य दिव्य करण्यासाठी अण्णांनी पूर्ण तयारी देखील चालू केली. पण नियती. अण्णांचे वय जरी 84 असले तरी त्यांचे विचार आधुनिक होते. म्हणून तर आपला नातू मकरंद याच्या प्रेमविवाहाला एका क्षणात मान्यता दिली. थाटामाटात त्याचा विवाह पार पाडला. मकरंदनेही अण्णा आणि आजीची जम्मूला विमानाने जाण्याची उत्कट इच्छा पूर्ण केली. अण्णा पहिल्यांदा विमानात बसले, आनंदी झाले. तो विमानाचा आनंद घेऊन अण्णा देहूच्या पाद्यपूजनाची तयारी करीत होते. नातेवाईकांची यादी तयार केली. मित्रपरिवाराचे जुने नावे पत्ता शोधून काढले. आपल्या पाठीमागे असलेले नातू, सुना, नातवंडे, नातसुना या सर्वांना पुन्हा एकत्र आणायचे आणि सर्वांच्या साक्षीने हा भव्य दिव्य सोहळा करायचा. याच आनंदात अण्णा अगदी धडाडीने कार्यरत होते. आनंद हा असा आहे की तो मृत्यूसारखा दबकत दबकत येत असतो. आला तर हर्षांतर, नाहीतर फक्त एखादी समाधानाची चाहूल. पण अण्णांसाठी हा पाद्यपूजन सोहळा म्हणजे साक्षात तुकारामांचीच भेट असे अण्णा मनोमन विचार करायला लागले. तुझी आस पांडुरंगा, आता नको काही, मीच तुझा दास पांडुरंगा. डोळे बंद करून अण्णा ती भेट मनोमन जगायचे. आणि अशाच एका अवचित क्षणी बंद डोळ्यात अण्णांची आणि तुकाराम महाराजांची भेट झाली आणि महाराजांनी आपल्यासोबत अण्णांना वैकुंठात नेले. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला, तुका गेला वैकुंठाला. समयासी सादर व्हावे, देव ठेवी तैसेची राहावे. अण्णा गेले. चिंचोरे परिवाराचा हिमालय हरपला. प्रगल्भ अनुभव, पुत्रवियोगाच्या वेदना, नातू पंतूंच्या सहवासात पुन्हा सापडलेलं बालपण. मनात खूप आहे पण डोळ्यात दिसायला नको म्हणून लपवलेले अश्रू, असे ऊर भरलेले पहाडा एवढे असलेले अण्णा, आज तुम्ही वैकुंठात गेलात. आम्ही खऱ्या अर्थाने पोरके झालो अण्णा, आम्ही पोरके झालो.